परिचय मेळावा. आलेल्या सर्व मान्यवरांचे शहापूर तालुका कुणबी समाज उन्नती संघ.
या ठिकाणी कुणबी समानोन्नती संघ तालुका शहापूर यांच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आदरणीय दौलतजी देसले सर, या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यकारी मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर प्रकाशजी भांगरे सर, ज्यांची आताच शामराव पाजे आर्थिक विकास महामंडळाच्या पदी अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर खास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय गोष्टे सर, कल्याणहून या ठिकाणी उपस्थित असलेले जितेंद्रजी पाटील सर, ठाण्याचे दशरथजी हारट सर, वधूवर सूचक मंडळाचे प्रमुख पद्माकरजी पडवळ, दिग्दर्शिका समितीचे प्रमुख योगेशजी हजारे, या ठिकाणी उपस्थित असलेले गोर सर आणि उपस्थित सर्व कार्यकारी मंडळाचे, विश्वस्त मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि या ठिकाणी उपस्थित असलेले वधूवर आणि त्यांचे पालक, त्यांचं या ठिकाणी मी या ठिकाणी कुणबी समाजोन्नती संघाच्या वतीने या ठिकाणी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. खरं म्हणजे विवाहाचा प्रश्न एक अडचणीचा प्रश्न या ठिकाणी आजच्या काळामध्ये आपल्याला झालेला दिसून येतो. त्याचं कारण असं आहे की बरेचसे आपले पालक शहराच्या ठिकाणी राहायला गेलेले आहेत आणि त्यामुळे संपर्क कमी झालेला आहे. कार्यक्रमात संपर्क होतो आणि विवाह जमणे अडचणीची गोष्ट या ठिकाणी निर्माण झाली. त्या माध्यमातून समाज संघाने हा उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. आतापर्यंत जवळजवळ आठ मेळावे या ठिकाणी झाले आणि आठवा मेळावा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. आतापर्यंत तेराशे पन्नास वधूवरांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे. त्यामध्ये नऊशे ऐंशी विवाह आतापर्यंत जमलेले आहेत. चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो, त्याबद्दल आपलं सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं म्हणजे वधूवर मेळावा घेण्याचा उद्देशच असा आहे की प्लॅटफॉर्म या ठिकाणी तो तुम्हाला आम्ही उपलब्ध केलेला आहे, त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा. कारण बऱ्याच वेळेला शहरात राहणाऱ्या लोकांची नोंदणी ते नसते, त्यांची माहिती आपल्याला नसते आणि त्याच्यामुळं त्यांच्याशी संपर्क करणं अडचणीचे होते आणि तो कमी करावा हा उद्देश या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. पूर्वी कसं होते का, पूर्वी अडचण येत नव्हते, नातेवाईकांच्यात लग्न जमायची. कारण सुरुवातीलाच गावामध्ये असेल तर लोक ठरवायचे का या या पालका या नातेवाईकाच्याकडे आपली मुली द्यायची आहे, मुलगी द्यायची आहे किंवा मामाची मुलगी आपल्याला करायची आहे, अशा प्रकारचा एक विचार त्या काळामध्ये होता. आता बऱ्याच वेळेला मामाची मुलगी कोणी करायला तयार होत नाही. खरं म्हणजे ती प्रथा आपली चांगली होती, परंतु मामाची मुलगीला आवडत नाही आपल्याला. त्याचं कारण असं आहे का ती मामाच्या मुलीबरोबर लहानपणापासून आपण खेळतो आणि अतिपरिचयात आवडत नाही या गोष्टी दृष्टिकोनातून मग ती आपल्याला आवडत नाही, त्याच्यामुळे ते विवाह जमत नाही आणि त्याच्यामुळे अडचणी या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेल्या दिसून येतात. आता बघतो आपण की पूर्वीच्या काळी जे विवाह व्हायचे ते टिकायचे पण भरपूर. आता आपण काय करतो, आपले विवाह जमतात पण टिकत पण नाही. जर आता आपण यूट्यूबवर बघतो किंवा बऱ्याच माध्यमातून बघतो की शंभर लग्न जर जमली तर त्यातली पन्नास लग्न तुटतात. पूर्वीच्या काळामध्ये शंभर लग्न जर जमली त्यातलं एखादं तुटत होतं, नव्याण्णव संसार चांगले होत होते. आता परिस्थिती तशी राहिलेली नाही. खरं म्हणजे आपण बघतो की ज्या वेळेला मुलं एकमेकाला आवडतात परंतु ती काही काळच टिकतात, त्याच्यानंतर टिकत नाही आणि तो एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यासाठी पालकांनी विशेष काळजी घेणं गरजेची ती घेणं गरजेची ती घ्यावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी आपल्याला या ठिकाणी करणार आहे.
खरं म्हणजे आता मडके सरांनी सांगितलं की नाकारण्याची कारणं कितीतरी कारणं आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाचं कारण असं आहे की नणंद असेल न ती अविवाहित असेल तर ते स्थळ नको. वास्तविक ही जी धारणा आहे ती चुकीची आहे. बऱ्याच वेळेला आमच्याकडं काही पालक येतात आणि ते विचारतात का त्या नणंद आहे का? मग आम्ही त्यांना विचारतो की नणंद आहे, तुम्हाला पण मुलगी आहे, तुम्हाला सून पण आहे. आपण सुनेकडे अपेक्षा करतात की सुनेने सगळं आमचं केलं पाहिजे, परंतु आम्ही जेव्हा त्या मुलीला दुसऱ्याकडे देतो तेव्हा असं सांगतो की बाबा ते तिच्या तो त्याचं घर आहे का, फ्लॅ फ्लॅट आहे का, मग ती लगेच फ्लॅटवर राहायला जाईल का, अशा प्रकारची आई आवडी अपेक्षा करतात. ती संपूर्ण चुकीचं आहे. त्याबाबत आईवडिलांनी पूर्ण काळजी घेणं गरजेचं आहे असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतंय. खरं म्हणजे दुसरा एक प्रश्न आता अलीकडचा एक प्रश्न आहे, म्हणजे माझ्या बाबतीत घडलेला आहे, माझ्या नातेवाईकांच्या बाबतीत घडलेला आहे. आता आपण या ठिकाणी जमलेलो आहोत, वर आणि वधू, वधूचं लग्न जमेल, जमल्यानंतर जोपर्यंत जमते ना तोपर्यंत काळजी असते. एकदा ते लग्न जमलं की वर पक्ष आपला वरचष्मा दाखवायला सुरुवात करतो. जमवताना सांगतात की आम्हाला थोडासाच कार्यक्रम, छोटा कार्यक्रम पण करू, फक्त टिळाचा कार्यक्रम करू, आमची पंचवीस लोकं येतील, तुमची पंचवीस लोकं, पन्नास लोकांच्या मध्ये तो कार्यक्रम करू. पंधरा दिवस झाले का वराकडनं निरोप येतो, काय आहे आमचे नातेवाईक ऐकत नाही, आमचे दीडशे माणसं येतील. या वधूच्या पित्याने तयार केली असते, आपण घरीच त्याचा साखरपुडा करू. जेव्हा तिकडनं निरोप येतो का दीडशे माणसं येतील तेव्हा तो आता आपल्याला कसं शक्य होणार. दुसऱ्या पंधरा दिवसांनी परत निवड निवड निरोप येतो की तुम्ही हॉल घ्या, आमची अडीचशे माणसं येतील. म्हणजे चारशे माणसं त्या ठिकाणी येतात. खरं म्हणजे वधू पित्याला हे ब्लॅकमेलिंग आहे खरं सांगायचं म्हणजे, कारण त्या मुलीचं लग्न जमलेलं असते, तोडता पण येत नाही आणि त्याच्यामुळे त्या वधू पित्याची पंचायत होते. तर आपल्या सर्वांना विनंती आहे का अशा प्रकारचं काही जो विचार आहे तो विचार मनात आणू नये आणि त्या विधी वधू पित्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करू नये, अशा प्रकारची विनंती वजा सूचना आपल्याला या ठिकाणी मी करतो. दुसरा एक आता नवीन प्रकार निघाले, बैठक. आता एक आमच्याकडं दसईलाच एक बैठक झाली, म्हणजे मुलीकडची लोकं मुलाकडे येतात बसायला बघायला. वास्तविक त्यांच्या नातेवाईकांनी ते मुलाला बघितलं असते, सगळ्या सगळे सोरांनी बघितलं असते, नंतर मग चारशे लोकांनी घेण्याची आवश्यकता आहे का? त्या दसईला मुलाला बघण्यासाठी चारशे लोक आली, म्हणजे वधू पित्याला पण खर्च आणि वर पित्याला पण खर्च. वास्तविक आवश्यकता आहे का? ती पण प्रथा आपण या ठिकाणी बंद केली पाहिजे, अशा प्रकारची विनंती वजा सूचना या ठिकाणी मी आपल्याला करतो. त्याचबरोबर साखरपुडा, साखरपुडा पण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी केला जातो, त्याच्यावर पण बंधन आणणं गरजेचं आहे, अशा प्रकारचं बंधन आणावं अशा प्रकारची आपल्याला विनंती आहे. खरं सांगायचं म्हणजे की आपण बघतो की एखादा जर मुलगा असेल, तो इंजिनियर आहे, तो सांगतो का मला पन्नास लाखाचं पॅकेज आहे, अपेक्षा काय करतो, मुलगी पण मला नोकरीवाली पाहिजे आणि तिचं वीस दहा लाखाचं पॅकेज पाहिजे. वास्तविक ज्याला पन्नास लाख रुपये मिळतात त्याने सुशिक्षित चांगली शिकलेली मुलगी करणं अर्जे गरजेचं आहे. कारण नंतर मुलांचं जे पालनपोषण आहे, मुलांचं शिक्षण सुविधा आहेत, ती जर नसेल तर मग बऱ्याच वेळेला भविष्यकाळामध्ये अडचणी निर्माण होतात. त्या आपले जे वा मुलं आहेत त्यांच्यावर संस्कार होत नाही. त्याच्यामुळे ज्याला पन्नास लाख पगार मिळतो त्याने नोकरीची अपेक्षा करण्याची काही आवश्यकता नाही. त्याने अशी निवडावी मुलगी का बाबा ती घर सांगू शकेल, मुलांना शिक्षण देऊ शकेल, अशा प्रकारचा विचार त्यांनी त्या ठिकाणी राबवणे गरजेचे आहे. तो राबवला त्यांनी पाहिजे. आता आजच आम्ही बघितलं असेल तर आपण याच्यावर व्हॉट्सअपवर बघितलं असेल की भारतामध्ये भारतामध्ये ह्या लग्न समारंभावर एवढा खर्च केला जातो की एखाद्या देशाच्या जी डी पी एवढा तो खर्च आहे.
हा, अर्धा तास झाला, पंधरा मिनिटात पण शनिवारला येतो.
एवढा खर्च भारत देशामध्ये या लग्न समारंभ केला जातो. आता जी डी पी म्हणजे काय, तर क्रॉस डोमेस्टिक प्रोज प्रो प्रॉडक्ट त्याला आपण म्हणतो, किंवा सकल देशांतर्गत उत्पन्न. म्हणजे एका ज्या देशाचे सकल देशांतर्गत उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा जास्त खर्च या ठिकाणी आपले लोक या लग्न समारंभावर करतात. तर त्याच्यामध्ये दोन मतप्रवाह आहेत. माझे एक मित्र आहेत, ते म्हणाले की ज्यांच्याकडे पैसा आहे ना त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये तो लग्न समारंभ करावा, परंतु ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही त्याने कर्ज घेऊन असे लग्न समारंभ करू नयेत.
कुठं?
त्यांना मी विचारलं, असं तुम्ही म्हणताय त्याची कारण सांगा. तर ते असे म्हणाले मला की ज्या वेळेला अशा प्रकारे मोठ्या प्रमाणामध्ये लग्न केले जाते, ज्यांचे ज्या जे श्रीमंत आहेत, जे असा खर्च करू शकतात, त्यांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती होते. पटलं मला त्यांचं म्हणणं. रोजगार निर्मिती काय होते, हॉल होते, हॉल मालकाला त्याचा फायदा होतो. त्याच्यानंतर हे आता आता समोर हे हे करतात, शूटिंग करतात, त्यांचा फायदा त्या ठिकाणी होतो, त्याला रोजगार मिळतो. कॅटरर्सला रोजगार मिळतो, फुलं लागतात त्या फुलांच्यासाठी रोजगार मिळतो. या ठिकाणी काम करणारे जे या हॉलमध्ये जे काम करतात त्यांना त्या ठिकाणी फायदा होतो, फोटोग्राफर्सला त्यांना फायदा होतो. त्याच्यामुळे अशा प्रकारची रोजगार निर्मिती त्यांच्या माध्यमातून होतो. त्याच्यामुळे जे श्रीमंत आहेत त्यांनी अशा प्रकारचे कार्यक्रम करावेत, परंतु निश्चितच आहे वर या, परंतु जे ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही त्यांनी या फंदामध्ये पडू नये. कारण ऋण काढून सण साजरे करणे योग्य नाही, अशा प्रकारचा पण दोन मतप्रवाह या ठिकाणी आहेत. तर त्याबाबत सुद्धा आपण या ठिकाणी त्याची त्याप्रमाणे काम करण्याचे प्रयत्न या ठिकाणी करावा. आपण बघितलं सर, मध्ये पेपरला आलं का कोपरचे, म्हणजे आगरी समाजामध्ये त्यांनी काय केलं, आगरी समाजामध्ये एक त्यांनी आता निवेदन एक जाहीर केलं, जाहीर पत्रक त्यांनी काढलं. त्यात म्हटलं की त्यांच्याकडे अशी पद्धत होती की ज्यावेळेला लग्नाचं आमंत्रण आपल्याला देतो त्यावेळेला साडी घेऊन जायचं. ती साडीची प्रथा त्यांनी त्या ठिकाणी बंद केली. त्यानंतर प्री वेडिंग आपण बघतो का बऱ्याच वेळा ते एक फलक लावलेला असतो प्री वेडिंगसाठी आणि मग त्यांची शूटिंग केली जाते त्या नवरा नवरीची, ती लग्नापूर्वी दाखवली जाते. तर ती पण प्रथा ती असली.